तुम्ही कसं शेळी पालन करता, म्हणजे की कसे सोडता, काय करता, याचे सगळे क्वेश्चनचे उत्तर द्या मला.
मी सकाळी सात वाजता शेळ्या सोडते, त्यानंतर नऊ दहा वाजता हा बांधते, त्यानंतर शाळेत जाते जाते संध्याकाळी पाच वाजता येऊन परत शेळ्या सोडते आणि संध्याकाळी सहा सात वाजता परत बांधते.
ओके, तुम्ही म्हणजे कितवीत शिकताय असं काही?
मी दहावीत शिकते, दहावी ब मध्ये.
ओके, तुम्ही किती शेळ्यापासून शेळी पालन चालू केलं होतं?
आम्ही एक शेळीपासून पहिल्यांदा चालू केलं होतं, त्यानंतर एवढं झालं.
म्हणजे तू जेव्हा शेळ्या घेतल्या तेव्हा तू कितवीत होती, काय हे सगळं?
मी तेव्हा पा सहावीत.
सहावीला होती का पहिल्यांदा शेळ्या घेतल्या? म्हणजे सहा किती आता दहावी म्हणजे चार वर्षात तू एवढ्या सगळ्या शेळ्या एका शेळीपासून केल्यात.
हां.
म्हणजे कशी विक्री कुठून घेता तुम्ही, का काय करता, कुठं विकता?
म्हणजे आम्ही आमच्या घरीच हे येतात, काय म्हणतात त्याला, ते व्यापारी येतात, त्यानंतर हे आम्ही करून विकतो.
आणि तुमच्याकडे कोणकोणत्या जातीच्या शेळ्या आहेत?
आमच्याकडं गावठी बिटल आहे, परत मोंडी जात असते ती एक आहे
म्हणजे तुम्ही हे तर ओके, म्हणजे हे तुमचं सगळं रान आहे का?
आणि उस्मानाबादी एक आहे. हो.
म्हणजे तुम्ही सकाळी दिवस किती वाजता सोडता तुम्ही इथं?
सात.
सातला तू इथं सोडते, परत जाते नऊ वाजता का घरी?
हां हां, नऊ साडेनऊपर्यंत.
ओके, म्हणजे तुझ्या शाळेत जायचं टाईम तोपर्यंत परत तुम्ही काय करता, ह्या शेळ्या कुठं बांधून ठेवता, काय करता?
ते आमच्या शेडमध्ये असतात घरी.
घरी का?
हां
दिवसभर बांधून राहतात तुमच्या शेळ्या?
हां.
राहतात का? मग फक्त किती तास चारता तुम्ही, म्हणजे तुमचं काय शेड्यूल केलं आहे का तुम्ही?
सकाळी दोन अडीच तास, संध्याकाळी दोन अडीच तास.
म्हणजे जेव्हा तू नसते तेव्हा तुझं कोण सांभाळतं शेळ्या? पप्पा करू लागतात का तुला?
प पप्पा सांभाळतात.
पप्पा करू लागतात लागतात काय? हे आहे तिचे पप्पा, ती नसल्यावर ते सांभाळू लागतात. अजून हे बघा यांचे, म्हणजे त्यांनी खूप जीव लावलेला आहे त्यांना. ते बघा कसे करतायत तिला. भरपूर साऱ्या शेळ्या पाळल्यात त्यांनी, म्हणजे कितीतरी शेळ्या असतील तुझ्याकडे आत्ता समजा?
तरी वीस पंचवीस तीस.
पंचवीस तीस का?
हां.
म्हणजे त्याच्यात कोणकोणत्या जाती आहेत बाबा, बिटल असे कोणकोणत्या जाती आहेत?
हां, बिटल आहे, परत आपली साधी गावठी आहे, उस्मानाबाद आहे, ते मोंडी मोंडी जात असते ती एक आहे.
हां हां. ओके ओके. म्हणजे तुम्ही ह्या का पाळला का? दुसऱ्या पण असतात मोठ्या मोठ्या, ज्या मोठ्या गोट फार्ममध्ये वापरल्या जातात, मग ते तुम्ही का नाही हे करत आहेत?
नाही, ते आपल्या म्हणजे याचे असा काय म्हणतात त्याला का, त्या शेळ्या आपले हे शिरोई त्या आपल्याकडे वातावरणात सूट होत नाही, त्याच्यामुळे नाही आम्ही घेत.
ओके, म्हणजे ते आजारी बिजारी पडतात, त्यामुळे तुम्ही ह्या गावठ्या शेळ्यांचं पालन करताय.
हां
ओके, ह्या सर्व तिच्या शेळ्या आहेत. तुम्ही रोज चारायला येता का ह्या टायमाला, म्हणजे ह्या टायमापर्यंत चारता?
हां.
आता किती वाजले ते?
आत्ता साडेसहा वाजले असतील.
साडेसहा. म्हणजे सा रोज तुम्ही म्हणजे इथे वाघाची भीती नाही आहे का काही?
नाही, आहे ना, पण पप्पा असतात त्याच्यामुळे नाही.
म्हणजे पप्पा तुला सांभाळू लागतात का बाबा, आणि तू नसली कधीतरी सोडणं?
हां, मी नसले का मग पप्पा सांभाळतात.
म्हणजे ते नस म्हणजे ते नसताना तू एकटी सगळं सांभाळते का?
हां
स्वतः सगळं सांभाळते या.
हां.